नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. काय सांगता, धूप अगरबत्तीचा धूर या सिगारेटच्या धुरापेक्षा जास्त विषारी, आरोग्यावर होऊ शकतात हे 5 परिणाम. चला तर मग पाहूया असे कोणते 5 परिणाम आहेत. वातावरण प्रसन्न करण्यासाठी देवाजवळ दिवा लावतो, धूप अगरबत्ती लावतो, पण तुम्हाला माहिती आहे का की हेच आपल्या आरोग्यासाठी घातक ठरू शकतं? होय, धूप अगरबत्तीमधून निघणारा हा धूर सिगारेटपेक्षाही हानिकारक ठरू शकतो. कसं ते पाहूया. रोज सकाळी संध्याकाळी घरातील वातावरण प्रसन्न करण्यासाठी देवाजवळ दिवा लावतो, धूप अगरबत्ती लावतो, पण तुम्हाला माहिती आहे का की हेच आपल्या आरोग्यासाठी घातक ठरू शकतं? होय, यामुळे नकळत आरोग्याला मोठे नुकसान होत आहे. जर तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटले, पण हे खरं आहे. अगरबत्ती लावल्यानंतर म्हणजे जाळल्यानंतर त्यातून निघणारा धूर आरोग्यासाठी अनेक मोठे धोके निर्माण करू शकतो. अनेक संशोधनामध्ये असे आढळून आले आहे की अगरबत्ती आणि धूपबत्तीमध्ये वापरल्या जाणाऱ्या पॉलीएरोमॅटिक हायड्रोकार्बन्सचा फुफ्फुसावर खूप वाईट परिणाम होतो. धार्मिक विधी आणि पूजागृहांमध्ये वापरल्या जाणाऱ्या अगरबत्ती आणि धुपामुळे आरोग्याला काय नुकसान करतात ते जाणून घेऊया. फुफ्फुसावर वाईट परिणाम. अगरबत्तीच्या धुरात असलेले रसायन फुफ्फुसांना हानी पोहोचवतात. अनेक संशोधनातून असे दिसून आले आहे की अगरबत्ती आणि धुपामध्ये वापरल्या जाणाऱ्या पॉली ॲरोमॅटिक हायड्रोकार्बन्स म्हणजेच PAHचा फुफ्फुसावर वाईट परिणाम होतो. त्यातून निघणाऱ्या धुराचा शरीराच्या पेशींवर वाईट परिणाम होतो आणि तो सिगारेटच्या धुरापेक्षा जास्त विषारी असतो. अगरबत्तीच्या धुरात असलेले रसायन फुफ्फुसाच्या पडद्यामध्ये संसर्ग निर्माण करू शकतात. त्याच्या धुराच्या सतत संपर्कात राहिल्याने फुफ्फुसाच्या पेशींमध्ये ॲलर्जी होऊ शकते. त्वचेचे ॲलर्जी. अगरबत्ती आणि अगरबत्तीचा जास्त वापर केल्याने डोळे आणि त्वचेशी संबंधित ॲलर्जी होऊ शकते. या गोष्टी जाळल्याने निघणाऱ्या धुरामुळे डोळ्यांना जळजळ होते, तर संवेदनशील त्वचा असलेल्या लोकांना या धुराच्या संपर्कात येताच त्वचाला खाज येऊ शकते. मेंदूवर वाईट परिणाम होतो. सुगंधित उदबत्ती आणि धुपामधून निघणाऱ्या रासायनिक आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. या गोष्टीचा दीर्घकाळ वापर केल्याने डोकेदुखी, एकाग्रतेचा अभाव, स्मृतिभ्रंश आणि अल्झायमर सारख्या आजारांचा धोका देखील वाढू शकतो. श्वसन क्षमतेवर वाईट परिणाम. CPCB पॅनेलनुसार या धुराचा श्वसन संस्थेवरही परिणाम होतो. अनेक संशोधनानुसार अगरबत्तीच्या धुराचा सतत संपर्कात राहिल्याने श्वसन क्षमतेवर 30% परिणाम होऊ शकतो, असंही म्हटलं जातं. अगरबत्तीच्या धुरात असलेले कण, वायू आणि सेंद्रिय संयुगे श्वसन मार्गाद्वारे शरीरात पोहोचल्यावर वायुमार्ग कमकुवत करतात. कर्करोगाचा धोका. अगरबत्ती आणि धुपाच्या धुराचा फुफ्फुसाच्या आरोग्यावर विशेषतः वाईट परिणाम होतो. या धुरात जास्त काळ राहिल्याने दमा, COPD, फुफ्फुसाचा कर्करोग, श्वासनलिकेचा कर्करोग, स्मृतिभ्रंश, डोकेदुखी, मायग्रेन यांसारख्या समस्यांचा धोका देखील वाढू शकतो. पर्याय काय? तर याला पर्याय काय? सुगंधी अगरबत्ती घेताना एकतर त्या नैसर्गिकरित्या बनवलेल्या असतील याची खात्री करून घ्या किंवा घरात देवाला वाहिलेली फुले सुकून त्यात तूप, कापूर वगैरे नैसर्गिक घटक वापरून त्यापासून धूपकाडी तयार करू शकता. अशा प्रकारे आपण पाहिलं की अगरबत्तीचा धूर हा सिगारेटच्या धुरापेक्षा जास्त विषारी असतो आणि आरोग्यावर याचा खूप वाईट परिणाम होतो. हे वाईट परिणाम 5 कोणते आहेत ते देखील आपण पाहिले. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.